नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीशिवाय मजा नाही या माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण एफ एम सी कंपनीचे मार्शल हे आंतरप्रवाही कीटकनाशकची माहिती आपण बघणार आहोत. यामध्ये कार्बोसल्फान पंचवीस टक्के ई सी फॉर्म्युलेशनमध्ये येत असते. मार्शल हे सर्व अळीवरती एक प्रभावी कीटकनाशक आहे. फळ पोखरणारी अळी असेल, शेंडा अळी असेल तर याच्यावरती ते उत्तम पद्धतीने काम करते. मार्शलबरोबरच आपण क्रिस्टल कंपनीचे प्रोक्लेम हे कीटकनाशक आपण आज या औषधामध्ये घेणार आहे. यामध्ये घटक पाहायला गेलं तर इमामॅक्टिन बेन्झाईट हे पाच टक्के एस जी फॉर्म्युलेशनमध्ये येत असते. हे कॉन्टॅक्ट कीटकनाशक आहे, जेणेकरून फवारणी केल्यानंतर ते पानाद्वारे शोषले जाते व ते कीटकांनी खाल्ल्यानंतर त्यांच्या पोटात जाते व त्यांच्या नर्व्हस सिस्टीमवरती अटॅक करून ते भुकेने मरण पावतात. शेतकरी मित्रांनो, प्रोक्लेम हे एव्हरमेक्टिन गटातील हे एक आधुनिक कीटकनाशक आहे. यामध्ये ट्रान्सलामिनर हे सुद्धा ॲक्शन पाहायला आपणाला मिळते. याच्यामुळे काय होते की पानाच्या दोन्ही बाजूला जरी कीटक असले तर आपणाला त्या कीटकनाशकाची रिझल्ट अतिशय उत्तम प्रकारे आपणाला पाहायला मिळते. प्रोक्लेम हे कीटकनाशक आपण फवारल्यानंतर दोनच तासामध्ये याचे रिझल्ट पाहायला आपणाला आपल्या पिकामध्ये मिळते. प्रोक्लेम हे सुद्धा आपणाला फळ पोखरणारी अळी व शेंडाळी याच्यावरती अतिशय प्रभावशाली कीटकनाशक ठरलेलं आहे. तर मित्रांनो, मार्शल आणि प्रोक्लेममध्ये आपण बावीस टीन हे बुरशीनाशक देखील मिसळणार आहोत. बावीस टीन हे क्रिस्टल कंपनीच्या नावाने मार्केटमध्ये येत असते. यामध्ये कार्बनडायझम पन्नास टक्के डब्ल्यू पी फॉर्म्युलेशनमध्ये येत असते. बावीस टीन हे आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे. बावीस टीनची फवारणी केल्यानंतर किंवा जमिनीतून म्हणजेच ठिबकमधून सोडले असता हे पूर्ण झाडामध्ये पसरले जाते व ते बुरशीवर अटॅक करते व बुरशीचं प्रमाण कमी होण्यास आपणाला मदत होत असते. तर चला मित्रांनो, अशीच नवीन नवीन माहिती घेऊन आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.